बघा मित्रांनो, हे बीबीचे झाड आहे. हे आपण बघू शकता किती सुंदर सुंदर अतिशय पिकलेले लाल जरद बिबे हे बघू शकता आपण. हे बघा, इकडचं कोण आहे, एक दिवस सक्रातीसाठी बिबे नेला आलं, चोरून नेले, डांगी मोडली. एवढी मोठी डांगी मोडलेली आहे. कारण बिबे सक्रातीच्या टायमाला यांची फुलं, हे बिबे 20 रुपये छटाक विकले. आपण बघू शकता आता. हे बघा, जिकडे तिकडे सर्व लाल जरद पिकलेली आहे. याची खीर बी इतकी बेस्ट लागती. हे बघा, आता हा घोस बिलकुल खीर करायला लागी पिकलेला आहे. याला काय दुधात शिजून एकदम खास एक नंबरची खीर लागते. तेच नाही तर आपण हे वरणामध्ये टाकलं म्हणजे पोट दुखत नाही. गोटा जर वरणात टाकला तर हे होत नाही, पोट फुगत नाही. बघा, जर पोट दुखायला लागलं, संडास लागली की पहिल्यांदा लोक गोटा घ्या जाई, 2 थेंब 4 थेंब फसली झाली असं म्हणजे. आपण आता बघू शकता किती खास पिकलेली आहे बीब, एक नंबर. धन्यवाद. हे बघा, इकडे शाळू आहे.